अलख निरंजन आदेश. आपण आता आलो आहोत अडबंगनाथ गडावर. कुठे आलो आहोत? हे आलं बीड जिल्ह्यामध्ये. काल आपण फिरत होतो नगर जिल्ह्यामध्ये, मायंबाला गेलो ते बीड जिल्ह्यामध्ये. आता असा बीड लागला. आपण आता बीड जिल्ह्यामधून आता आपण बाहेर निघणार, त्याच्यानंतर परत बीडमध्ये येऊ आपण, है ना. तर अडबंगनाथांची कथा काय आहे ती मी तुम्हाला सांगतो. तर अडबंगनाथांचं नाव काय होतं माहितीये? माणिक प्रभू होतं, म्हणजे माणिक नाव होतं. तो आपल्या शेतामध्ये, त्यांचा जन्म कुठे झाला? भामानगर, कोपरगाव तालुक्यामध्ये गाव आहे भामानगर म्हणून, भामाठाण तिथे झालेला आहे. तर ज्यावेळेस ते शेतामध्ये 10 वर्षाचे असताना शेतामध्ये ते दुपारचा टाइम झाला, न्याहारी करण्यासाठी बसले होते, म्हणजे जेवण करण्यासाठी डबा खोलून बसले. त्यावेळेस आपल्या प्रयागराजवरनं बाबांची आज्ञा घेऊन मच्छिंद्रनाथ बाबांची, आपल्या गुरूंची, तर ह्या मार्गे ते जात होते. जात असताना तर त्यांना भूक लागते. कोणाला लागते भूक? गोरक्षनाथ बाबांना. तर त्यांना भूक लागते, तर आपल्याला जेवण जर मिळालं तर चांगलं होईल नाही का, तर आपली तृष्णा भागून जाईल नाही का. तर मग ते त्यांना हे दिसतात, दुपारचा टाइम झालेला असतात न्याहारीचा, हे पण जेवायला बसले असतात. तर तेवढ्यात त्यांना दिसतात, तर येतात, म्हणतात अरे मला जेवायला भेटेल का काही? आल्या आल्या म्हणतात आदेश अलख निरंजन. मग माणिक माणिक म्हणजे अडबंगनाथ बाबा, ते उठतात, उभे राहतात आणि बाबांपाशी जातात. म्हणजे कोण तुम्ही योगी आणि काय विचारपूस करतात. मग ते म्हणतात मी गोरक्ष जती आहे, मी गोरक्षनाथ आहे म्हणे. मग मला भूक लागली, मला जेवायला भेटेल का? मग या म्हणे आपण दोघं जेवू, माझा जेवायचा टाइम झालाय. मग आपलं वाढलेलं पत्रवळीचं म्हणजे पान ते कोणाला देतात? गुरु गोरक्षनाथ बाबा देतात. गुरु गोरक्षनाथ बाबा जेवण करून घेतात, पाणी पितात, मस्त तृप्त होतात एकदम. जसं आपण जेवल्यावर आपल्याला कसं काल मस्त जेवण भेटलं, आपण तृप्त झालो, म्हणजे वेळ झाला होता, तर तसंच <coughs> ते पण तृप्त होतात जेवण करून. मग त्यानंतर त्यांच्या मनात येतं का आपण म्हणजे माणिकला काहीतरी दिलं पाहिजे, त्यांनी आपल्याला जेवण दिलंय नाही का. आता योगी तर त्याला म्हणतात तू माझं जेवण वगैरे मला खाऊ घातलं, मला चांगला नैवेद्य दिला, तर आता तुला काय लागतं मला सांग, मला तुला काही देऊशी वाटतं नाही का. मग माणिक प्रभू काय म्हणतात का तू मला काय देणार आहे, तूच माझ्याकडून घेऊन खाल्लं, काय म्हणता, तू मला काय दिलं, तूच माझ्याकडून घेऊन खाल्लं नाही, तरी पण काहीतरी माग बुवा असं. तो म्हणतं एक काम कर, तू जेवलाय ना आता, तू तुझ्या मार्गाने निघून जाय, मला काही लागत नाही. म्हणजे उलटे उत्तर द्यायचं, म्हणजे चांगलं बोललं तरी हे गुरु गोरक्षनाथ बाबा ओळखून घेतात का हा काहीतरी अडाणी दिसतोय म्हणून असे उत्तर देतोय. अडाणी म्हणजे अडबंगी, आपल्या शुद्ध आमच्या गावठी नाशिकच्या म्हणा गावठी भाषेमध्ये <laughs> अडबंगी हा असं, बरोबर. तर हा आडबंगी आणि उत्तर देतोय म्हणजे हा आडबंगी, बरोबर, काहीतरी अडाणी. तर म्हणजे ठीक आहे. मग ते काय म्हणतात, मी जे म्हणेल ते तू करू शकत नाही म्हणे. पण बाबा काय माणिक प्रभू का तुम्ही सांगा, मी ते सांगेल, करून दाखवील. मग एक काम कर म्हणे, तुझ्या इच्छे होईल तसं तू वागायचं नाही. काय म्हटला, तुझी इच्छा होईल तसं तू वागायचं नाही. तर मग म्हणे ठीक आहे चालेल, लावली पैन, ठीक आहे चालतंय. मग हे जेवण काय झालं, रास्त सर्व झाले, आता हे निघून जातात. आणि मग माणिक प्रभू संध्याकाळ होते आणि घरी जाण्यासाठी घेतात आपलं काय आपलं घमेलं असतं, त्याच्यात पावडं वगैरे घेऊन घरी निघणार. तेवढं त्यांच्या मनात येतं का आपल्याला गोरक्षनाथांनी सांगितलंय का आपल्या मना जे मन म्हणल तसं वागायचं, म्हणजे मनाविरुद्ध वागायचं, विरुद्ध वागायचं. तर तेवढं त्यांना ते आठवतं. मग ते काय करतात, मग घरी जायचंय, घरी जायचं मन सांगतं त्यांना. मग ते काय म्हणतात, आता घरी जायचं नाही. मग ते तसेच उभे राहतात ते घेऊन. आणि तशीच त्यांची काही दिवस तसंच राहून राहून समाधी लागली जाते. ते समाधी अशी लागली जाते का त्यांचं अंग कृश होऊन जातं, सगळे हाडामासाचा सापळा दिसायला लागतो. अशा प्रकारचे ते कशावर जगायला लागतात, आपलं जे हवा पाणी त्याच्यावरच जगायला लागतात. मग असं होतं, असे 12 वर्ष निघून जातात. त्यावेळेस प्रयागराजवरनच परत दरमजल करत करत मच्छिंद्रनाथ बाबा, चौरंगनाथ बाबा आणि गोरक्षनाथ बाबा परत त्या रस्त्याने जात असतात. आणि मग गोरक्षनाथ बाबा म्हणतात मच्छिंद्रनाथ बाबा तुम्हाला असा एक अडबंगी दाखवतो, अवलिया दाखवतो का तो उलटच उत्तर देतो नाही का, ही आठवण येते त्या गावात आल्यावर. चला म्हणे, मग चला बघूयात कोण आहे. मग ते सर्व येतात, एका झाडाखाली उभे राहतात. बाबा ते त्या शेतात येतात. तर गोरक्षनाथ बाबा अरे बापरे, अजून हा असाच उभा आहे बघा तो. मग मच्छिंद्रनाथ बाबा तू थांब, मी जातो आणि त्याला समजून सांगतो नाही का. मग जातात मच्छिंद्रनाथ बाबा त्यांच्याकडे, माणिक प्रभूंकडे सांगतात, अरे बाबा आता तुझं तप पुरं झालं. तेव्हा म्हणतात तुम्ही कोणी मला सांगणार माझं तप पुरं झालं, म्हणजे उलटेच उत्तर, तुम्ही तुमच्या मार्गाने जावा, असे उलटेच उत्तर. मग मच्छिंद्रनाथ बाबाला पण मजा वाटते नाही का, असे उत्तर. म्हणजे अजून प्रश्न दोन चार आपण नाही का थोडस खोडसाळपणानं दोन चार प्रश्न अजून सांगायचे, ते अजून खोडसाळपणाने उत्तर द्यायचं. मग ते येतात, बाबा रे तो काय ऐकणार नाही. मग गोरक्ष नाथ बाबा म्हणतात ठीक आहे, मी जातो. मग ते तिथे जातात आणि मग त्यांना एक दोन प्रश्न विचारतात, ते तसंच उत्तर देतात. मग गोरक्षनाथ बाबा शब्दात अटकवायचं ठरवतात त्यांना. कशात? शब्दामध्ये. म्हणजे बाबा रे, आता तू एक कर, तू तर आता काय एवढा ज्ञानी झालाय, मला आहे ना तू मला अनुग्रह दे. कोण म्हणतं? गुरु बाबा त्याला म्हणतात अडबंगीनाथांना, माणिक प्रभू का तू मलाच अनुग्रह दे, माझा गुरु तू होय. मग अडबंगीनाथ बाबा काय, मला कशाला गुरु व्हायला तू, तूच माझा गुरु होय. काय म्हणतो? तूच माझा गुरु होय. असा म्हटलं मग त्या डोक्यावर हात ठेवतात गुरु गोरक्षनाथ बाबा आणि लगेच अनुग्रह देऊन टाकतात. ते लगेच पायावर पडतो. आणि नाथपंथाची दीक्षा तुम्हाला सांगितल्यानुसार कुठे दिली? तिकडे नाथपंथाची दीक्षा त्यांना देतात गैनी आपल्यांना, बरोबर, अडबंगीनाथांना पण. आणि ते हात ठेवतात, नंतर ते भस्म लावतात अंगाला, परत त्यांना नवजीवन येऊन जातं आणि पुढे चौघही परत पुढच्या प्रवासाला निघून जातात. अशा प्रकारे अडबंगीनाथांची कथा आहेत. अडबंगीनाथ नाव का पडलं हे तुम्हाला कळालं. पहिलं नाव काय होतं त्यांचं ते पण तुम्हाला कळालं है ना. चला, नमो आदेश, अलख निरंजन, अलख निरंजन आदेश. आता आपण काय करूयात?